हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय, जाणून घ्या त्याचे फायदे. देशातील सर्व प्रकारच्या वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे, पण तरीही अनेक जण या नियमाकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसते. अशा प्रकारची नंबर प्लेट लावल्याने आपली वाहने सुरक्षित होते, पोलिसांकडून दंड होण्यापासूनही वाचू शकता. जाणून घेऊया काय आहे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय आणि त्याचे फायदे याविषयी. या प्लेट्स ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या जातात, ज्यावर एक होलोग्राम देखील जोडलेला आहे. तो क्रोमियम आधारित आहे. स्टिकर प्रमाणे दिसणाऱ्या होलोग्राममध्ये वाहनाचा सर्व तपशील असतो. सुरक्षेसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर एक युनिक लेझर कोडही छापला जातो. प्रत्येक वाहनासाठी प्र-, स्वतंत्र कोड दिलेला आहे, तो सहज काढताही येत नाही. केंद्रीय मोटार वाहन कायदा अठराशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास नुसार वाहनावर एच एस आर पी लावणे सक्तीचे आहे. या कायद्याअंतर्गत एकूण सहा प्रकारच्या वाहनांवर एच एस आर पी लावणे बंधनकारक आहे. नॉन ट्रान्सपोर्ट वाहने, ट्रान्सपोर्ट वाहने, भाडे तत्वावर असलेली वाहतूक वाहने, बॅटरीवर चालणारी रेंट अ कॅब असलेली वाहने, बॅटरीवर चालणारी नॉन ट्रान्सपोर्ट वाहने, बॅटरीवर चालणारी ट्रान्सपोर्ट वाहने, नवीन वाहनांव्यतिरिक्त जुन्या वाहनांवरही ते बसवणे आवश्यक आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.